धाड जमठी मार्गावर टिप्परांचा तांडव, शाळकरी मुलांचा जीव, कोणाची जबाबदारी? बातमी बुलढाणा इथून. बुलढाणा जिल्ह्यातील धाड जमठी रस्ता आता केवळ रस्ता नाही, तर धोक्याचा रिंग आहे. दररोज शाळेच्या समोरील रस्त्यावर भरधाव टिप्पर बेफाम वेगाने धावत असतात आणि त्यांचा वेग म्हणजे निरपराध मुलांच्या आयुष्यासाठी शब्दशः ब्लेडवर चालणे. या हद्दपार झालेल्या रानटी टिप्परमुळे स्थानिकांची भीती आता भयंकर भयात रूपांतरित झाली आहे. अनेकदा अपघात झाले, पण प्रशासन आणि पोलीस यंत्रणा गप्प बसण्याचा अपराध करत आहेत. ही शांतता म्हणजे थेट मूकसंमती, जी उद्याचा खूनप्राय अपघात घडवून आणणार हे नक्कीच. स्थानिकांचा सवाल: एखादं शाळेत जाणारं लेकरू चिरडल्यानंतरच प्रशासन जागं होणार का? शाळेसमोर टिप्परांच्या वेगावर नियंत्रण, स्कूल झोन व चेतावणी फलक बसवण्याची हिंमत कोणी दाखवणार नाही का? नागरिकांचे ठाम आव्हान: तातडीने कठोर पावले उचला. रिकामी आश्वासने नाही, तर प्रत्यक्ष कृती हवी. तातडीच्या मागण्या: शाळासमोरील भाग तातडीने स्कूल झोन घोषित करून टिप्परांचा वेग मर्यादित करावा. स्पीड ब्रेकर, चेतावणी फलक आणि ट्रॅफिक पोलीस तैनात करावेत. नियम मोडणाऱ्या टिप्पर चालकांवर कठोर दंडात्मक कारवाई करावी. कडक इशारा: हा माज मोडलाच पाहिजे, अन्यथा प्रत्येक सकाळ शाळेत जाणाऱ्या मुलांच्या पालकांसाठी मृत्यूची भीती घेऊनच उगवेल. प्रशासनाने आता जागे व्हायलाच हवे, नाहीतर प्रत्येक जीवाची जबाबदारी थेट अधिकाऱ्यांच्या मानगुटीवर राहील. KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी जाकीर मिर्झा, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.